आरेवाडीच्या दसरा महोत्सवामध्ये तुम्ही सहभागी झाला असता, बिरुदेवाचं दर्शन घेतलंय, काय मागितलं बिरुदेवाकडे? सगळीकडे आज बघतोय आपण ओला दुष्काळ पडलेला आहे, बळीराजा संकटात आहे, काय देवाला साकडं घातलं तुम्ही?
बिरदेवाला साकडं घातलं की maharashtraतल्या बळीराजाला आत्मिक बळ दे, या संकटातून सांभाळण्याचं बळ दे, मेंढी माऊलीला चारा उपलब्ध होऊ दे. अतिशय पावसानं सगळा चारा नष्ट झालेला आहे आणि सरकार मायबापाला सुदबुद्धी दे की मेंढीला आणि बळीराजाला सांभाळण्याची सुदबुद्धी या सरकारला यावी, हे बिरदेवाला आम्ही लोटांगण घालून साकडं घातलेलं आहे.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय बघायला मिळालं? एक नवचैतन्य जे आहे त्या सर्वांच्या चेहऱ्यावरती बघायला मिळते, प्रचंड उत्साह आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते.
मी 9 वर्षापासून gopichandpadalkar साहेबांनी दसरा मेळावा ज्या वेळेसपासून सुरुवात केली त्यावेळेसपासून प्रत्येक वर्षी तुळजापूर तालुक्यातून पहिल्या वर्षी 100-200 नाथ होते, पण 400-500 नाथ आम्ही जवळजवळ 10-15 गाड्या घेऊन आलेलो आहोत. आणि याही पुढे वरचीवर प्रत्येक वर्षी पहिल्या वर्षी थोडं थोडं रूप आता खूप मोठं dhangar समाज यामधून जागृत होतोय, ओबीसी जागृत होतोय, याचं मला खूप खूप आत्मिक समाधान वाटतंय.
निश्चित. तुमचं नाव सांगा सर.
मी दीपक सूर्यकांत गोडके, राहणार अणदूर, भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर अशा पद्धतीनं maharashtraच्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी दसरा महोत्सवाच्या निमित्तानं आरेवाडीच्या बिरोबा बनात आलेले आहे आणि ते सर्वजण या ठिकाणी आपल्या बळीराजासाठी साकडं घालत आहेत, आपल्या समाजासाठी देवाकडे काहीतरी मागत आहेत. आणि मला खात्री आहे की बिरुदेव या सर्वांची आशा अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, या सर्वांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.